नुकताच एका पेशंटने हा प्रश्न विचारला की दररोज औषधं घेतोय तरीही शुगर कमी होत नाही, कारण माहिती आहे? चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr Snehal Kulkarni आपणा सर्वांचं या डायबिटीज सिरीजमध्ये मनपूर्वक स्वागत करते. डायबिटीसची औषधं ही तुमची सिस्टीम कंट्रोल करतात, पण लाईफस्टाईल बदल नसेल तर शुगर ही पुन्हा पुन्हा वाढणारच आणि त्यासाठीच तुम्हाला चार मुख्य गोष्टींवर फोकस करणं गरजेचं आहे. कोणत्या आहेत त्या चार मुख्य गोष्टी? पहिली गोष्ट तुमचा आहार, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा विहार अर्थात तुमची लाईफस्टाईल, तिसरी गोष्ट आहे तुमचा स्ट्रेस लेवल, स्ट्रेस मॅनेजमेंट जमली पाहिजे आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पूर्ण आणि काम अशी झोप. या चार गोष्टी जर का तुमच्या नॉर्मलाइज असल्या, हेल्दी असल्या तर नक्कीच तुमची ब्लड शुगर लेवल ही वर्षानुवर्षे एकाच टॅबलेटवर कंट्रोलही राहू शकते. आणि काही कारणास्तव जर का तुम्हाला नवीनच डायग्नोज झालेला असेल आणि येस ऑफकोर्स जर तुमचा डायबिटीस रिव्हर्सिबल असेल तर तो रिव्हर्स देखील होऊ शकतो.